नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे एकदम छान असतील, मजेत असतील, आनंदात असतील. तर आनंदातच राहा. उन्हाळ्याच्या सुट्ट्या तर संपत आलेल्या आहेत आणि सोमवारपासून मुलांच्या शाळासुद्धा सुरू होणार आहे. रोजचं तेच रेस, म्हणजे जे आपलं ठरलेलं रुटीन असतं ते पुन्हा चालू होणार आहे फायनली. आणि कसं असतं ना, कधी कधी रुटीनमध्ये आलेलं चांगलं पण असतं, कारण मुलांच्या निमित्ताने आपलं पण सगळं रुटीनमध्ये आवरतं. जेव्हा मुलांना सुट्ट्या असतात तेव्हा आपण पण थोडंसं लेझी होऊन जातो, आळशी होऊन जातो आणि मग गोष्टी सगळ्या रुटीननुसार होत नाही. तर पण मी पण प्रयत्न करणार आहे की मावशी स्कूल चालू झाल्यानंतर मी पण रुटीनमध्ये येण्याचा प्रयत्न करणार आहे. आता कसं चालू आहे ना की सुट्ट्या आहेत त्यामुळे सगळं आरामशीर उठणं आणि सगळं आरामशीर आरामशीर असं चालू आहे. तर आज असंच म्हणजे फ्रायडे असल्यामुळे नॉनव्हेजचं जेवण बनवलं होतं सकाळी. मी खरं तर आज सकाळीच ब्लॉगला सुरुवात करणार होती शूट करण्यासाठी, पण नॉनव्हेजचा स्वयंपाक असल्यावर खूप जास्त गडबड होते आणि मग त्यामुळे मग ब्लॉग पण शूट करायचा आणि जेवण पण बनवायचं, दोन्ही गोष्टी एका वेळेला होत नाही. त्यामुळे म्हटलं ब्लॉगला संध्याकाळी सुरुवात करेल, म्हणून मी आता ब्लॉगला सुरुवात करते. खरं तर असं झालं आहे ना की आज खूप जास्त असं माझं मन नव्हतं शूट करण्याचं. थोडंसं कधी कधी असं आपल्याला होतं ना की काहीच करू नये असं वाटतं, की बस आज फक्त शांतपणे बसून राहावं असं मला वाटत होतं. कारण मन थोडंसं सुन्न असल्यासारखं आपलं कधी कधी होतं ना की आपण खूप पॉझिटिव्ह राहण्याचा विचार करतो, पण तरी असं मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी आपल्याला खूप असं डाऊन फील होतं. म्हणजे मला तर तुमच्याशी एक्झॅक्टली वर्ड्स सांगता येत नाही आहे, पण बऱ्याच जणींना असं होत असेल की कधी कधी आपल्याला असं होतं की काही कारण नसतं तरी आपण खूप असं सुन्न होऊन जातं आपलं मन. तसं मला आज होत होतं आणि त्यामुळे मग जेव्हा मला डाऊन फील होतं ना तेव्हा मग मी एक तर स्वामींचं नाव घेते किंवा मग नामजप करत राहते. म्हणजे असं बसून अगरबत्ती लावूनच करायला पाहिजे असं काही नाही. मेडिटेशन, डोळे बंद करून एखादं देवाचं गाणं, म्हणजे महादेवाचं वगैरे एखादं गाणं किंवा एखादा मंत्र ऑन करून मग मी जप करत बसते, डोळे बंद करून मेडिटेशन करते, तर तेव्हा मला थोडंसं बरं वाटतं. पण आपण सगळेजणं खूप प्रयत्न करत असतो की पॉझिटिव्ह राहण्यासाठी, किंवा आपण ना खूप असे मोबाईलवर सुद्धा असे रील्स बघत असतो की पॉझिटिव्ह राहत जा किंवा पॉझिटिव्ह विचार करत जा, म्हणजे लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी येते. पण कधीकधी ना खूप अवघड होतं हे सगळं पॉझिटिव्हली विचार करणं वगैरे, कारण आपण सगळे ह्युमन बिईंग्स आहोत, आपल्या सगळ्यांना इमोशन्स आहेत. कधीकधी अशी वेळ येते ना की पॉझिटिव्ह जरी आपण असलो तरीसुद्धा आपण आपल्या मनात निगेटिव्ह विचार असतात ते हावी होऊन जातात पॉझिटिव्ह विचारावर. तर त्याचं कारण असं हे पण असू शकतं की 12 जूनला म्हणजे कालच एक प्लेनचा मोठा प्लेन क्रॅश झालेला आहे. म्हणजे तुम्ही ती न्यूज बघितलीच असेल की अहमदाबादला खूप मोठा प्लेन क्रॅश झाला एअर इंडियाचा. आणि जेव्हा अशा बातम्या येतात ना की अशा काही वाईट गोष्टी घटना जेव्हा घडतात तेव्हा त्या गोष्टींचा परिणाम आपल्या सर्वांवर थोडाफार प्रमाणात होतच असतो. कारण आता सोशल मीडिया इतकं ॲक्टिव्ह झालेलं आहे की कोणतीही घटना जर घडली तर आपल्याला विदिन सेकंड्स ती गोष्ट कळून जाते की इकडे हा प्रकार झाला आहे किंवा तिकडे ती घटना झाली आहे. जसं मागे एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा पहलगाममध्ये अटॅक झाला होता, टेररिस्ट अटॅक, तेव्हाही असंच मन सुन्न झालं होतं. तर काय होतं ना, जेव्हा अशा घटना घडतात ज्या एकदम वाईट असतात पण त्या म्हणजे घडायच्या असतात त्यामुळे त्या घडतातच, पण जेव्हा निष्पाप जीव त्यामध्ये जातात तेव्हा खूप मन सुन्न होतं. आणि मला कुठेतरी ह्या गोष्टींचा म्हणजे आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपलं मन सुन्न होतं. तसंच कालपासून मला तसंच झालं की थोडंसं डाऊन फील होतं आहे की, आणि जसजसे त्या संबंधित बातम्या येतात आहे ना तसतसं अजूनच वाईट वाटतं की त्याच्यामध्ये छोटी छोटी मुलं पण होती त्या फ्लाईटमध्ये आणि म्हणजे कशाप्रकारे पायलट्सने सुद्धा प्लेन वाचवण्याचा प्रयत्न केला पण नाही वाचवू शकले. तर इतके निष्पाप जीव जे अशा प्रकारे गेलेत की त्यांना म्हणजे त्यांचा चेहरेसुद्धा ओळखायला येत नाही आहे. इतका मोठा ब्लास्ट झाला त्या प्लेनचा. आणि ज्या ठिकाणी ते प्लेन पडलं ते सुद्धा एक हॉस्टेल होतं. डॉक्टर्स लोक म्हणजे जे ॲस्पायरिंग डॉक्टर्स होते, जे आता डॉक्टर्स बनणार होते, त्यांचं हॉस्टेल ते होतं. तर त्या मुलांचाही काही दोष नव्हतं की अचानक त्यांच्यावर एक प्रकारचा अटॅक झाल्यासारखंच झालं. म्हणजे ते विमान अचानक येऊन त्यांच्या त्या बिल्डिंगवर पडलं जिथे ते हॉस्टेल होतं डॉक्टर्सचं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना त्या कुठेतरी मनाला खूप सुन्न करून जातात आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याही आयुष्यात खूप परिणाम होत असतो. कारण आपण हे सगळं टीव्हीवर, मोबाईलवर बघतो, ऐकतो, वाचतो तेव्हा खूप जास्त सुन्न व्हायला होतं. आणि जेव्हा मला हे सगळं कळालं तेव्हाच मी स्वामींना बोलले की जे पण निष्पाप जीव ह्यामध्ये गेलेले आहेत त्या सर्वांच्या आत्म्याला शांती मिळू दे. आणि म्हणजे आता तुमच्या माध्यमातून पण मी सांगते की खरंच ज्या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे, एवढी वाईट वेळ आलेली आहे की त्यांचे प्रियजन ह्या मोठ्या डिझास्टरमध्ये गेलेले आहेत, तर त्यांना शांती मिळू दे त्यांच्या आत्म्यांना आणि त्यांच्या नातेवाईकांनासुद्धा ताकद मिळू दे हे सर्व परिस्थिती सहन करण्याची. तर म्हणून मग मी अशा प्रकारे म्हणजे विचार करत होती की व्लॉग बनवेल बनवेल, पण जेव्हा आपण मनापासून थोडेसे दुःखी असतो आणि ही गोष्ट छोटी नाही आहे, खूप मोठी गोष्ट घडलेली आहे आणि खूप वाईट घटना आहे, तर जेव्हा अशा काही गोष्टी घडतात तर नाही इच्छा होत की कोणती म्हणजे चांगली गोष्ट किंवा एखादी हॅपनिंग गोष्ट दाखवण्याची, तर तसंच झालेलं आहे. तर I hope की तुम्ही समजू शकता. तर व्लॉगला तर सुरुवात केलेली आहे, माझी रोजची कामं वगैरे झालेली आहेत, पण तुमच्याशी मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं होतं की अशा जेव्हा गोष्टी घडतात तेव्हा खूप वाईट वाटतं मनाला, खूप सुन्न करणाऱ्या ह्या गोष्टी असतात. तर त्यांना शांती मिळो त्या मृतात्म्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना परमेश्वर शक्ती देव सहन करण्याची. चला तर मग व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्त का नाही, आपलं रोजची जी तयारी वगैरे असते तेच दाखवणार आहे. सध्या तर आता माऊची शाळा सुरू होणार आहे, त्यामुळे तिच्या शाळेच्या दृष्टीने थोडीशी तयारी आतापासूनच सुरू करणार आहे. म्हणजे काय झालं आहे ना की किचनमध्ये सगळं रेडी करून ठेवावं लागेल, कारण सोमवारपासून तिला सकाळी डबा द्यावा लागणार आहे. त्यामुळे त्याप्रमाणे भाज्या वगैरे आणणं असू दे किंवा वाटण वगैरे रेडी करणं असू दे, अशी छोटी छोटी कामं सर्व आत्ताच रेडी करून ठेवणार आहे. म्हणजे सोमवारपासून शाळा चालू झाली की जे आपल्या स्वयंपाकाचं काम आहे ते अर्ध्याच वेळेमध्ये होतं आणि फटाफट होतं. थोडीशी किचनची कामं आहे, त्यानंतर तिचा जो अभ्यासाचा जो कप्पा आहे ज्यामध्ये तिथे बुक्स वगैरे ठेवते तो पण थोडासा आवरायचा आहे. तर आता मी एक एक आवरायला घेते आणि थोडे कपडेसुद्धा आहेत माझे जे मला इस्त्री करायचे आहेत, तर ते सुद्धा मी आज करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते.
ह्या बेडरूममध्ये TV असतो, त्यामुळे माऊ तिच्या मैत्रिणींना घेऊन ह्याच बेडरूममध्ये बसत असते नेहमी. पण माऊ जेव्हा बसते म्हणजे नुसतीच बसत नाही, तर एवढी मस्ती चालू असते ना त्या सगळ्यांची की बेडशीटची वगैरे पूर्ण वाट लावून टाकतात आणि इतका पसारा करून ठेवतात. शेवटी आता लहानच आहेत ते, त्यांना काय बोलणार, लहान मुलं मस्ती करतातच. तर तिला मी बोलले की तू आता तुझ्या मैत्रिणींना घेऊन बाहेर खेळायला जा, मला थोडासा बेडरूम हा आवरायचा आहे. तेव्हा तिने मग TV वगैरे बंद केला आणि मग बाहेर गेली. मग मी सगळं आवरायला घेतलं आणि जेव्हा बघितलं तेव्हा बेडच्या कॉर्नरला वगैरे भरपूर कचरा वगैरे साठलेला होता. म्हणजे हे मुलं खातात ना भेळ आणि चिप्स, ते सर्व सांडलेलं होतं, ते सर्व मी क्लीन केलं.
इतकं जास्त गरम होतं आहे ना, हे बघा AC on आहे आणि AC on करून हा रूम मी क्लीन करते तरीसुद्धा इतकं गरम होतं आहे. आणि विकेंडच्या कामामध्ये हेच असतं की रूम वगैरे क्लीन करणं, पसारा वगैरे आवरणं, जे काही एक्स्ट्रा स्टफ वगैरे, म्हणजे काही ना काही एक्स्ट्रा पसारा तयारच होत असतो. तर म्हणून मी आवरते सगळं आणि काय मला जास्तीत जास्त फेकता येईल हा विचार करते की ज्या गोष्टी नको आहेत त्या मला पटकन बाहेर फेकता येतील असं. तर माईचे बुक्स बघा, हे बुक्स तिला मागच्या वर्षीचे बुक्स आहेत जे मला रद्दीवाल्याला द्यावे लागतील, कारण नवीन बुक्ससाठी मला जागा तयार करायची आहे. म्हणून मी थोडंसं हे कपाट पण आवरत होते आणि हा रूमच ओव्हरऑल मी क्लीन करते. तर अजून पण थोडासा क्लीन करायचा बाकी, तेवढं आवरून घेते पटापट.
तर मी काय केलं ना की आधी तिचे सगळे बुक्स जे आहेत ते बाहेर काढून घेतले आणि सर्व चेक केले की कोणत्या बुक्समध्ये जागा म्हणजे पेजेस वगैरे आहेत का. पेजेस जर जास्त बाकी असतील तर असे बुक्स मग मी वेगळे केले आणि ज्या बुक्स पूर्णपणे भरलेल्या होत्या, लिहून वगैरे कंप्लीट झालेल्या होत्या, मग त्या बुक्स वेगळ्या केल्या. कारण ज्या बुक्स बऱ्यापैकी मोकळ्या होत्या, भरल्या नव्हत्या, रिकाम्या होत्या, तर त्या बुक्स मी बाजूला काढल्या. कारण मग कधीकधी आपल्याला असं रफ वर्क करण्यासाठी किंवा काही प्रॅक्टिस करण्यासाठी गणितांची वगैरे किंवा निबंध वगैरे लिहिण्यासाठी ती रिकामी जी वही असते ती कामाला येते. तर त्यामुळे मी ज्या रिकाम्या वह्या आहेत त्या वेगळ्या काढल्या आणि ज्या भरलेल्या होत्या त्या वेगळ्या काढल्या. आता आमच्या इथे जे रद्दीवाले येतात सकाळी 11 साडेअकराला, तर ते आले की त्यांना बोलून घेईल आणि मग हे सगळा पसारा जो आहे तो देऊन टाकेन. आणि कसं आहे ना, आधीचे बुक्स सगळे लगेच मी क्लीन करत असते, म्हणजे शाळेला सुट्टी लागल्या लागल्याच क्लीन करत असते. पण ह्यावेळेस तसं झालं नाही, कारण शाळेला सुट्ट्याच उशिरा लागल्या आणि जेव्हा सुट्ट्या लागल्या त्याच्यानंतर मला गावाला जायची तयारी सर्व सुरू झाली. त्यामुळे हे सगळी कामं ह्यावेळेस लेट झालेली आहेत. तर नवीन बुक्स आणली आणि मग ती त्याच्यावर पण नाव वगैरे टाका, ती सर्व कामं असतात. आणि माहीचा जो कप्पा आहे बुक्सचा तो पण मला मोकळा करायचा होता. तर म्हणून मग मी म्हटलं ही कामं आताच करून घेऊया, कारण सोमवारपासून शाळा सुरू होणार आहे, तर वेळेच्या आत झालेली बरी. अजून बाकीची पण तयारी माझी बाकीच होती स्कूलची, कारण आता स्कूल सुरू होणार आहे म्हटल्यावर आपण नवीन शूज वगैरे सगळं घेतोच आणि रेनी सीझनसाठी स्पेशली वेगळे शूज लागतात आणि दिवाळीपर्यंत तेच शूज घालायचे असतात आणि दिवाळीनंतर जे वेगळे शूज असतात म्हणजे रेनी सीझनचे स्पेशल वेगळे शूज. तर आज थोडीशी डीप क्लिनिंग केलेली आहे बेडरूमची आणि तुम्ही बघू शकता की ती जाळं जळमटं वगैरे सुद्धा भरपूर निघालेलं आहे. तर वरचेवर जरी आपण क्लिनिंग करत असलो ना तरीसुद्धा कुठे ना कुठे असा कोपऱ्या कापऱ्यामध्ये धूळ आणि माती जमा होतेच. खरं तर हा रूम पूर्ण माझा बंद असतो, थोडाही उघडा नसतो, तरीसुद्धा धूळ आणि माती जमा होतेच. आता पावसाळ्यामध्ये थोडीशी धूळ कमी होईल अशी अपेक्षा आहे, पण बघूया. खरं तर पाऊस आला आणि पुन्हा गायब होऊन गेला, त्यामुळे इतकं जास्त गरम व्हायला लागलं आहे ना, तर मी AC लावूनच सगळं काम करते आहे आणि माझा बेडरूम आता पूर्णपणे क्लीन झालेला आहे, आवरून झालेला आहे. स्वच्छ आवरलेल्या घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतं. तसंच मला एकदम भारी वाटत होतं की फायनली रूम वगैरे क्लीन झालेला आहे माझा. आता दुसऱ्या बेडरूमचा नंबर कधी येतो ते बघायचं, कारण माझ्या वेळेनुसार आणि माझ्या मूडनुसार मला क्लिनिंगचं काम करायला आवडतं. तर आजच्या स्वयंपाकामध्ये मी तुम्हाला बोलले की जसं मी नॉनव्हेज केलं होतं, मटण बनवलं होतं आज दुपारी आणि संध्याकाळी पुन्हा मटण आणि चपाती खायचा आम्हाला खूप कंटाळा येतो. जसं की आम्ही लहान असताना सुद्धा माझ्या माहेरी सकाळी आम्ही चपाती आणि मटण खायचो आणि संध्याकाळी नेहमी आमच्याकडे पाव आणि मटणच असायचं. म्हणजे प्रत्येक संडेला आमच्याकडे मटण असायचं आणि संध्याकाळी मटण पावच आम्ही खायचो, हे आमचं ठरलेलं असायचं. तर इतकं भारी लागतं ना पाव आणि मटण, स्पेशली जे थोडेसे असे रोस्ट करायचे पाव, म्हणजे थोडेसे कडक करायचे आणि बटरमध्ये व्यवस्थित फ्राय करायचे आणि मग ते गरम गरम मटणाबरोबर खाल्ले ना एकदम भारी लागतात.
तर तेच माझी प्रोसेस सुरू आहे. साधारण सगळं आवरता आवरता मला 9-9:30 वाजले होते आणि माऊला पण भूक लागली होती. तर म्हटलं जेवायची वेळ झाली तर आधी जेवणच करून घेऊया. तर हा डबा बघा किती छान आहे आणि यामध्ये मी माझं बटर ठेवलेलं आहे. हा डबा मला शिल्पूने दिला होता. तिने सांगितलं की सँडविच वगैरे माऊला डब्याला देण्यासाठी घेऊन जा, कारण मला खूप आवडला होता हा डबा. पण मी त्याच्यामध्ये सँडविच देईल तेव्हा देईल. सध्या मी त्याच्यामध्ये बटर ठेवलेलं आहे आणि बटरसाठी असेच प्रकारचे डबे पाहिजे, थोडेसे चपटे वगैरे असतात ना, तसेच डबे बरे पडतात. आधीसुद्धा माझा एक डबा होता बटरसाठी स्पेशल, पण तो आता मी कुठेतरी ठेवला गेला माझ्याकडून, शोधावा लागणार आहे. तर सध्या आता हाच डबा माझा बटरसाठी. चला तर आता पावसुद्धा गरम होत आलेले आहेत आणि मी आता हे काढून घेते. तर हे जो कपडा आहे ना तो माझ्या बहिणीने मला दिला, ते चपातीच्या खाली ठेवण्यासाठी, कारण डब्यामध्ये आपण जेव्हा चपाती ठेवतो तेव्हा गरम चपाती असते, त्यामुळे डब्याला घाम वगैरे येतो. तर घाम येऊ नये म्हणून हा कपडा आधी डब्यामध्ये टाकायचा, मग त्यानंतर चपाती ठेवली तर घाम नाही येत. तर बघा माझी डिश तर रेडी झालेली आहे, पण ही डिश मी खाणार नाही आहे, माऊला देणार आहे. आणि माऊला जेवण वाढलं, मी पण खाऊन घेतलं लगेच. डिनरचा कार्यक्रम माझा आटोपला. त्यानंतर जे माझं मेन काम असतं ते म्हणजे किचन क्लिनिंगचं. तर किचन मी आत्ता क्लीन केलेलं आहे. जेव्हा असं स्वच्छ आवरलेलं किचन बघते ना मी, मलाच खूप भारी वाटतं. तर हेच माझं रोजचं शेवटचं काम असतं आणि मग त्यानंतर माझं नाईट रुटीन वगैरे असतं. तर आता मी व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.